नमस्कार मित्रांनो आज मी तुम्हाला सांगणार आहे की दहावीच्या चौतीस एपिसोड मध्ये नेमकं काय काय होणार आहे तर मी शिवम पाटील तुमचं सर्च स्वागत करतो माझ्या या नवीन युट्यूब चॅनल मध्ये जिथे तुम्ही पाहू शकता की दहावीच्या नवीन अपडेट्स व इतर वेब अपडेट चला तर मग जास्त वेळ व्हिडिओला सुरुवात करूया आणि हो तुम्हाला तर माहितीच आहे जे जे आपण सांगतो ते खरं होतं कारण की आपण जेव्हा शूटिंग होत असते आपण तेव्हा तिथेच असतो मी मागच्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला सांगितलं होतं की जे इक्याचे वडील आहे त्यांचे समजूत निघणार आहे ते सरच काढणार आहे आणि ते शाळेमध्ये ठेवणार सुद्धा आहे आणि त्यांचा जो जमिनीचा गैरसमज आहे तो, तो सुद्धा दूर होणार आहे आणि जे जे आपण सांगितलं सर ते सर्व सत्य झालं कारण की आपण की शूटिंग बघायला आता मी सांगतो की पुढच्या एपिसोड मध्ये नेमकं काय काय येणार आहे पण त्याआधी आपण मागच्या एपिसोड मध्ये थोडं थोडं काय झालं ते जाणून घेऊया मागच्या एपिसोड मध्ये आपल्याला सर्वप्रथम बघायला भेटले की जे मध्या अभिजी आहेत ना त्यांनी एकाच्या वडिलांना समजवत काढण्याचा प्रयत्न केला परंतु गावातले लोक जशी अपयशी झाले त्याचप्रमाणे हे सुद्धा दहा पेशी झाली परंतु आव्या आहे ना तो कांबळे सरांना भेटण्याचा सल्ला देतो त्यानंतर कांबळे सर हे इकेच्या वडिलांना खूप चांगल्या पद्धतीने समजून सांगतात अशा प्रकारे हा एपिसोड संपतो तर पुढच्या एपिसोड मध्ये भाऊन आपला इकेची आई बघायला भेटण्याची शक्यता आहे